आजच्या काळात मराठी चित्रपटावर पैसा लावताना निर्माते नक्कीच 10 वेळा विचार करतात, परंतु आपल्या मित्रानं वेगळा विषय घेऊन केलेला चित्रपट समाजापर्यंत पोहोचावा, शेतकऱ्यांची वेगळी व्यथा समाजासमोर यावी, गुन्हेगारीचं वास्तव सर्वांसमोर यावं या भावनेतून निर्माते abhijit bhosale यांनी या चित्रपटाला मदतीचा हात दिलाय.
पुन्हा इथं दिसलात ना तर घोडे लावीन एकेकाला. तुम्ही आम्हाला घोडे लावले ना, आम्ही तुम्हाला बैल लावू, बैल. नांगराचा काय? अरे कळलंच नाही गुन्हा केलाय कुणी तर गुन्हा करायचा कशाला? तिकडं आमच्या परवानगीशिवाय आम्ही मुळशीत आंबा पिकू देत नाही. मित्तलला जमीन विकू देऊ का? MIDC, IT park, hill station हे कुठलं होतं?
म्हणूनच हा चित्रपट पूर्णत्वास येऊ शकला.
शेतकऱ्याच्या शेतात ना.
एक निर्माता म्हणून मुळशी पॅटर्नबद्दल abhijit bhosale यांची काय भूमिका आहे, ऐकूयात त्यांच्याच शब्दात.
आमच्या जमिनीमध्ये काय विकाऊ वाटलं का? घेतले पैसे आणि आला उडायला.
आता आपल्यासोबत आहेत मुळशी पॅटर्न या सिनेमाचे निर्माते abhijit bhosale. अभिजित सर, खरं तर मराठी सिनेमामध्ये निर्माता म्हणून जाणं खरं तर हे फार रिस्कचं काम आहे आणि ते तुम्ही घेतलं. कशा पद्धतीने या क्षेत्रात उतरलात, काय सर?
पहिलं तर SANVAD LIVE TVचा मी आभार मानतो की आमच्या पूर्ण मुळशी पॅटर्न टीमला इकडे संधी दिली बोलायची. आणि तुमचा प्रश्न खूप चांगला आहे, कारण का बरेच लोकांचे असं म्हणणं आहे की अचानक या क्षेत्रात कसा काय आला, तर ते अचानक नसून त्याला दोन कारणं आहेत. एक म्हणजे प्रवीण तरडेंबरोबर असल्याचे खूप दिवसाची मैत्रीचे संबंध, ते काय आहेत हे मला चांगलं माहिती आहे, कारण आम्ही हार्डकोर ग्रुपमधले घट्ट मित्र आहोत असं म्हणता येईल. एक तर म्हणजे शेती हा विषय असल्यामुळे या पूर्ण सिनेमाचा तो इमिजिएटली मी त्यांना हो म्हणालो, कारण माझे वडील श्री DM Bhosale आजही जरी बांधकाम व्यावसायिक पुण्यात असले तरी 2 दिवस गावाला जाऊन ते शेती करतात, कारण त्यांना ती ओढच आहे, त्यांना आवड आहे ती. त्यांनी बरीच शेती वाढवलेली आहे. ते जेव्हा पूर्णपणे जेव्हा लग्न झाल्यानंतर त्यांचा स्वतःचा संसार चालू झाला तेव्हा त्यांनी ती बरीच शेती वाढवली आणि त्यांना ती ओढ आहे. तर ते एक कारण होतं की शेती या रिलेटेड काहीतरी चांगला विषय घेऊन pravin tarde येतात, म्हणून मी एकतर इन्व्हॉल्व झालो. आणि दुसरी गोष्ट, या ओव्हरऑल फील्डशी कनेक्शन कसं जोडलं तर ते प्रवीण तरडेंमुळंच माझं जोडलं गेलं होतं, कारण मुळात मी बास्केटबॉल प्लेअर आहे, नॅशनल प्लेअर असल्यामुळे दोनदा ऑल इंडिया मी रिप्रेझेंट केलेलं आहे युनिव्हर्सिटीला. एकदा त्यांच्याकडून मला फोन आला की अभिजित, असा असा एक सिनेमा नवीन येतो आहे अजिंक्य नावाचा, 3-4 वर्षापूर्वी, तर त्याच्यात एक चांगला रोल आहे, तुला करायला आवडेल का? आता त्यांच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल किंवा बाकी काही नाटकं असतील त्याच्यात मी एक छोटा भाग होतो, त्याच्यामुळे त्या डिरेक्टरला एक चांगला प्लेअर आणि ओव्हरऑल नाटकाची माहिती असलेला कॅरेक्टर पाहिजे. तर मी म्हटलं, अहो सर ॲक्टिंग वगैरे म्हटलं जरा मला अवघड वाटतंय, पण ते म्हटले नाही नाही, तू एक काम कर, पहिला जा तिकडे आणि तू ऑडिशन तर देऊन ये, मग पुढचं बघू. तेजस देऊस्कर म्हणून डिरेक्टर होते, जे आत्ता माधुरी दीक्षितचा जो बकेट लिस्ट पिक्चर आला होता त्या डिरेक्टर होते, त्यांचा पहिलाच सिनेमा अजिंक्य नावाचा.
तर त्यांनी माझी ऑडिशन घेतली, ते शूटिंग ॲक्शन बास्केटबॉलची चेक केली. विदिन पुढच्या 5व्या मिनिटात ऑडिशन घेऊन एका रोलला, सचिन नावाच्या कॅरेक्टरला मला फायनल केलं. तर तो सिनेमा जेव्हा शूट केला किंवा मी बराच मोठा रोल होता माझा त्याच्यात, एक वेगळंच मला फील्ड बघायला मिळाली. सिनेमा किंवा TV बघण्याचा माझा दृष्टिकोनच बदलून गेला. आता माझं वैयक्तिक पूर्णपणे कॉन्सन्ट्रेशन म्हणता येईल तर व्यवसायातच आहे आत्ता शिक्षणानंतर. पण तेव्हा एक ठरवलं होतं की काहीतरी या क्षेत्रात करायचं. तर अशा पद्धतीने pravin tardeंनी जी मला संधी दिली आहे मुळशी पॅटर्नचा प्रोड्युसर किंवा निर्माता होण्याची, हे मी खरंच माझं भाग्य समजतो. कारण एवढ्या मोठ्या प्रोजेक्टला त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि आमचे मैत्रीचे संबंध आता एका वेगळ्या व्हेंचरमध्ये पुढे चाललेत, तर खूप आनंद होतो. आणि आज खूप मोठ्या प्रमाणात आमचा रिलीज आहे. सगळ्यांना महाराष्ट्रात पूर्ण शेतकरी लोकांना किंवा अख्ख्या पूर्ण महाराष्ट्राला तो सिनेमा आमचा खूप आवडतो, आमच्यावर खूप प्रेम करतात, हा खूप आनंद होतो मला सांगायला.
खरं तर सगळ्यांच्या प्रतिक्रिया चांगल्याच आहेत, पण तुम्हाला तुमच्या जवळच्या लोकांच्या काही प्रतिक्रिया मिळाल्या का? म्हणजे पदार्पण केलं निर्मिती क्षेत्रात आणि पहिल्याच सिनेमाला इतका चांगला प्रतिक्रिया किंवा प्रतिसाद मिळतोय, तर त्याबद्दल काय?
नाही, सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील किंवा अजूनही बरेच अनोळखी लोकं असतील. खरं तर pravin tarde यांचा जो ग्रुप आहे त्याच्यात मी सर्वात लहान आहे वयाने, पण एक कनेक्शन म्हणतो ना की आपण आमचे स्वभाव किंवा ओव्हरऑल ज्या सगळ्या सवयी आहेत त्या खूप चांगल्या आहेत किंवा खेळाडू ते सुद्धा आहेत, मी आहेत, अशा पद्धतीने आम्ही ते इव्हॉल्व झालो. आणि त्याच्यामुळे लोकांना असं हे आहे की मी कसं काय त्यांच्याबरोबर कंटिन्यू असतो किंवा कसा काय एवढा लहान मुलगा त्यांच्या ओव्हरऑल ग्रुपमध्ये आहे, तर ते कनेक्शन जुळून गेलेलं आहे. आणि रिॲक्शन्स म्हणायचं झालं तर लोकं असंच म्हणतात की अनोळखी लोकंसुद्धा की रडू येतं आम्हाला सिनेमाज बघितल्यानंतर, हे तुम्ही जे पोचवलं आहे लोकांपर्यंत ते खूपच विलक्षण आहे. आणि म्हणजे खूप अननोईंग लोकं फेसबुकवरती मला मेसेज करतात की खूप सिनेमा आवडला, हे खूपच बघून आनंद होतो, बाकी काही नाही.
खरं तर हे तुमचं पहिलाच निर्मितीमधला पिक्चर आहे, तर असेच अनेक सिनेमेज येऊ देत आणि त्याच्यातून लोकांचं मनोरंजन होऊ दे यात शुभेच्छा. धन्यवाद.
Yes, thank you, thank you.
Sanvad live TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.